सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
रामानंदनगर बापूवाडीतील नागरिकांचा वादग्रस्त जागेवर पुन्हा ताबा. काही महिन्यापूर्वी रेल्वे प्रशासनाने जेसीबीने पाडलेली रामानंदनगर येथील बापूवाडी झोपडपट्टीमधील नागरिकांनी आज पुन्हा त्याच वादग्रस्त जागेवर ताबा मिळवला आहे. जवळपास 3 महिन्यापासून पुनर्वसनासाठी ग्रामपंचायत येथे ठिय्या आंदोलन करूनही कोणताही तोडगा न निघाल्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललं आहे. यावेळी मुख्य आंदोलक आमिर पठाण म्हणाले की, प्रशासनाने या झोपडपट्टी बाधित कुटुंबाच्या पुनर्वसनाबाबत कोणताही विचार न केल्यामुळे लोकांनी हा निर्णय घेतला आहे. जोपर्यंत प्रशासन योग्य तोडगा काढत नाही, तोपर्यंत ही कुटुंबे याच वादग्रस्त जागेवर राहतील. पठाण यांनी प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटलं की, या जागेला लागून असलेल्या एका सर्वे गटाची नोंद आहे, तर दुसरा सर्वे गट कसा गायब झाला? पठाण यांनी पुढे सांगितलं की, जर प्रशासनाने रामानंदनगर येथील पुनर्वसनाची भूमिका घेतली आणि शासनाने संपादित केलेल्या जागा उपलब्ध करून दिल्या, तर ही कुटुंबे तिथे कायमस्वरूपी राहण्यास तयार आहेत.
रामानंदनगर येथे बापूवाडी झोपडपट्टी गेली 60 ते 70 वर्षापासून वास्तव्यास होती. रेल्वे प्रशासनानं अतिक्रमणाच्या नावाखाली बेकायदेशीररित्या आपली हद्द निश्चिती न करता झोपडपट्टी पाडली गेली. झोपडपट्टी पाडल्यानंतर कमीत कमी 40 ते 43 कुटुंब रस्त्यावर आली. डवरी व इराणी समाज इथं गुन्ह्यागोविंदाने राहत होता. तत्पूर्वी प्रशासनाला गेली 90 दिवस झालं आपण बेमुदत आवाज न्याय आंदोलनाच्या माध्यमातून सातत्यानं प्रशासनाला आम्ही न्याय मागितला, परंतु प्रशासनानं सगळी फक्त कागदी घोडे नाचवून न्याय द्यायचा प्रयत्न काहीसुद्धा केला नाही. तत्पूर्वी आमच्या झोपडपट्टीलगत असणारी पाण्याची टाकी, त्याचा सर्वे नंबर, गट नंबर दिसतो आणि झोपडपट्टी ज्या ठिकाणी वास्तव्यास गेली 60 वर्षापासून आहे त्या झोपडपट्टीचा सर्वे नंबर अचानकपणे गायब कसा होतो? त्यामुळे प्रशासनाच्या या चुकीच्या कारवाईच्या विरोधात आज आम्ही 90 दिवस ज्या ठिकाणी आंदोलनाला होतो त्या ठिकाणाहून आम्ही आमचा सर्व नागरिक वगैरे लोक घेऊन ज्या ठिकाणी आम्ही मूळ ज्या ठिकाणी राहत होतो त्या ठिकाणी आम्ही सर्व लोक आम्ही त्या जागेवर पुन्हा एकदा कब्जा घेतलेला आहे व आम्हाला प्रशासनानं ज्यावेळी आम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करेल किंवा ज्यावेळी पुनर्वसनाचा विचार होईल त्यावेळी आम्ही सर्व लोक न्यायाच्या प्रतीक्षेत आम्ही असू. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी, ज्या ठिकाणी आम्ही लहानापासून इथं जन्मलो, ज्या ठिकाणी इथं दोन दोन तीन तीन पिढ्या त्यांच्या इथं राहिल्या, त्या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा कब्जा घेत आहोत. तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांनी तातडीनं आम्हाला पुनर्वसन करावं. जोपर्यंत पुनर्वसनाचा किंवा यांच्या न्यायाचा विषय होत नाही तोपर्यंत आम्ही ज्या ठिकाणी पहिल्यापासून राहत होतो त्या ठिकाणीच आम्ही आमचं ठिय्या मांडणार आहे. एवढीच माझी विनंती आहे शासनाला की लवकर लवकर त्यांनी या लोकांना न्याय द्यावा.
येण्या कोल्हापूर.